माझ्या जवळचे मित्र, गेले नाही म्हणायला गेले तरी पस्तीस वर्ष आम्ही एकत्र आहोत. कधी लांब गेलो, कधी जवळ आलो, कधी लांब नाही, लांब एकदाच गेलो, पण जवळ मात्र कायम राहिलो. आणि जवळ राहण्याचं प्रमुख कारण म्हणजे ही माऊली. ही अतिशय उत्तम स्वयंपाक बनवते, अतिशय उत्तम. हिच्या हातची मच्छी जो खाईल तो कधीही विसरणार नाही मच्छी कशी असते. आणि ह्याची खाण्याची सवय म्हणजे आज सकाळी सात वाजता उठवतो. हा झोपत नाही, दुसऱ्याला झोपू देत नाही. आमचं दररोज सकाळी वर्षानुवर्ष संभाषण हे सकाळी सात ते साडेसातच्या मध्ये व्हायचं. खूप संघर्ष करून ही जोड जोडपं पुढे आलो. हे फार कमी जणांना माहित असेल की या दोघांनी आमलेट पावची गाडी लावून आज लॅम्बॉर्गिनीचे मालक आहेत. म्हणजे शंभर रुपयाचा धंदा ते दिवसाला कोटी रुपये कमावणारे जोडपं आहे. असं अशा कष्टाळू माणसाला जेव्हा यश मिळतं ना, तेव्हा यशाची किंमत समजते. आजकाल कसं असतं, मोठ्याचं पोरगं तसंच मोठं होतं. Those who have seen the bad days like to see the sunshine. बाकी ट्यूबलाईट लावून सगळेच जगत असतात. पण ज्यांच्या कर्तृत्वाने कष्टाने लखलखाट होतो त्या लखलखाटाला बघायला आम्हाला देखील आनंद वाटतो. आज ह्याचा ह्याला मंत्रीपद मिळालं. खरं आता ह्याला म्हणता कामा नये, सरनाईक साहेब. आज त्याला मंत्रीपद मिळणं हे आमच्या दृष्टीने, माझ्या वैयक्तिक दृष्टीने खूप आनंददायी बाब आहे. कष्टाचं चीज झालं. आमच्या नंतर आले खूप जण असेच पुढे निघून गेले. ठीक आहे, मला तर काय कुठल्याही रोलमध्ये खेळायची सवय असते. मी ओपनिंगला पण जाऊ शकतो आणि बॉलिंग पण टाकू शकतो. सध्या मी बॉलिंग टाकतोय मागच्या महिनाभर. त्याच्यामुळे कुठल्याही गेममध्ये फिट बसू एवढं आपलं काम असतं, आपला स्वभाव आहे, कुठेही गेलो तरी फिट बसील. पण प्रतापला जे काही प्राप्त झालंय आणि त्याच्या दोन्ही मुलांचंही कौतुक आहे की त्याच्या साथीला उभे राहतात, प्रत्येक ठिकाणी तो त्यांना पुढे करतो. आणि ही माऊली तर ग्रेटच आहे. त्यामुळे या कुटुंबाला, प्रताप बरोबरच या कुटुंबालाही खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना नसेल तर मी पहिल्यांदा या स्टेजवर आलोय आणि ते पण मला साहेबांनी मंत्री म्हणून आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि त्याला परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एसटीत न बसता आपण जरा विमानात आलात तर बरं वाटेल. हे काय एसटीचं खरं ना, फारच लिकेज आहेत एसटी मध्ये. आणि ते एसटीचे लिकेजेस आपण काय, प्रताप आलाय म्हणजे आता इतका बदल होईल एसटी मध्ये आणि एसटी इतकी पी आर मध्ये राहील. एसटी प्रत्येक दिवशी दोन दिवसांनी फ्रंट पेजवर असेल. I guarantee. He knows the best.
मी आता बसल्या बसल्या त्याला विचारलं, म्हटलं माझ्याकडे दोन स्पॉट आहेत, लगेच मीटिंग लावून टाकू, काढून टाकू. म्हणजे I know how we can work. So if Thana can be beautified by state transport, then he will not leave a stone unturned. He will use all his strength and power to make the best out of it. And I hope probably you all not be knowing that S T is the lifeline of Maharashtra. जिधर कोई नहीं पहुंच सकता, सूरज भी नहीं पहुंच सकता, वहां एस टी पहुंचती. गरीबाच्या आयुष्यात बदल जर घडवायचा असेल तर एस टीला ताकद द्यावी लागेल. प्रताप, पोरांची शाळा, शेतकऱ्यांची भाजी ह्याच एस टी मध्ये येते. त्यामुळे शिकणारी पोरं आणि ताकदवान शेतकरी ही महाराष्ट्राची गरज आहे. ती गरज तू पूर्ण करशील याची शंभर टक्के मला खात्री आहे. आणि तुझ्याकडनं करून घेण्याचा विरोधी पक्षातला तू आमदार बसलेलाच आहे. त्याच्यामुळे तुझं काम असंच प्रगती पथावर राहो. इतर सगळ्यांच्या पेक्षा तू एक वेगळ्या दृष्टीने चमकाव एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. नाहीतर आजकाल लोक चमकतायत, वेगवेगळे भ्रष्टाचार बाहेर येत आहेत, काही जणांच्या ऑर्डर्सला स्टे ऑर्डर मिळत आहेत, त्याच्यात तू काय लफड्यात जाऊ नको. तू तू आणि Devendra Fadnavis असा मार्ग स्ट्रेट करून ठेव, सगळं व्यवस्थित होईल. Wish you all the best. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bhim.
मी तुमच्यासोबत वेगळ्या तरी अं,
आणि हा माझा जातवाला आहे, म्हणजे मी वंजारी आहे आणि वंजार आहे, मला जाम अभिमान असतो जातीचा. या मागासवर्गीयांना संधी मिळते कुठे? त्याच्यामुळे तू तू मी खालीच विचारलं तर मला जळगावचा बंजारा आहे, कारण का साधारण बंजारा यवतमाळ त्या बाजूचा असतो, तर पूर्वाल महाराज त्याच बाजूचे आहेत. त्यामुळे म्हटलं हा कुठला आहे, तर म्हणाल्या जळगावचा आहे. पण बरं वाटलं, एका मध्यमवर्गीय मागासवर्गीय पोराला इतकं मोठं स्टेज मिळत आहे आणि त्याची गाणीही गाजतायत, कौतुकास्पद आहे. या स्टेजवरती असेच तुम्ही कॉन्कर करत राहा. एक विशिष्ट समाजाचा पगडा या स्टेजवरचा तो काढून फेकून द्या, एवढंच या ठिकाणी. ज्याला कळतं त्याला कळतं, ज्याला कळत नाही त्याला मी काही सांगू शकत नाही. So wish you all the best.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.